टाळ मृदुंगांच्या गजरात होता आमचा विठ्ठल वसला, मनी साधेपणा आणि कष्टाने देह झिजला. पोरके आम्हा करून गेलात वारी अर्ध्यावर सोडुनी, आसवांचा पूर पापणीला निकंठही येतो असा दाटुनी. वसा तुमचा असाच चालवू अर्पुणी ही काव्यांजली, प्रथम पुण्यस्मरणार्थ वाहतो भावपूर्ण आदरांजली. हरिभक्त परायण कैलासवासी श्रीयुत शिवाजीराव बापूसो राडे पाटील यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक समस्त राडे पाटील परिवार, आमनापूर रामानंदनगर, धनवडे परिवार संतगाव, मोहिते परिवार येळावी, पाटील परिवार पेठ वडगाव.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.